श्री स्वामी समर्थ. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी सकाळी थोडी साखर दारातून बाहेर टाकून, हे सूर्यनारायणा, तुमच्यासारखा सोन्या चांदीचा प्रकाश आमच्या घरामध्ये सदा सर्व काळ पडू दे, ही प्रार्थना करावी. तर सायंकाळी 6:45 घराचे दारातून मोठे मीठ बाहेर टाकून आमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरील लक्ष्मी घरामध्ये येऊन स्थिर वास्तव्य करू दे. तसेच आमच्या कुटुंबाच्या सर्व दोषांचे निवारण करून आम्ही पती पत्नी, आमचे आई वडील, मुले बाळे, भाऊ बहीण यांच्या समवेत सुखी राहू देत. आम्ही ज्यांचे देणे आहोत ते लवकर फिटू दे, ज्यांचेकडून आम्हाला येणे आहे ते लवकर मिळू दे. घरामधील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरील स्थिर श्री लक्ष्मी घरामध्ये श्री लक्ष्मीपती विष्णुदेव तसेच ब्रह्मिणी स्वरूप श्री सरस्वती आणि विघ्नविनाशक श्री गणेश यांच्या समवेत घरामध्ये येऊन स्थिर वास्तव्य करू दे. आमच्या अज्ञानातून आम्ही आपली जी उपासना केलेली आहे ती मान्य करून घरामध्ये निरंतर वास्तव्य करा. सुवासिनींची सौभाग्यवृद्धी होऊ दे. मुलाबाळांचे शिक्षण, आरोग्य, व्यावसायिक प्रगतीमध्ये यश येऊ दे. वडीलधाऱ्यांना आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभू दे. तुमची सेवा तुम्हीच करून घ्या. मेरी भक्ती गुरु की शक्ती स्फुरो मंत्र ईश्वर उवाच ही प्रार्थना करावी. तसेच याकरिता प्रत्येक अमावस्येच्या दिवशी सायंकाळी 7 वाजण्यापूर्वी म्हणजे सूर्यास्तापूर्वी कोणत्याही पिंपळाच्या झाडामागे जाऊन वाळलेले खोबरे आणि थोडा गूळ ठेवावा आणि प्रार्थना करावी, हे माता अलक्ष्मी देवी, आमच्या पाठीमागील सर्व त्रासापासून आमची मुक्तता करून आपणाद्वारे आम्हास जो शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक, व्यावसायिक नुकसान होत आहे ते बंद करा आणि आमच्या मनातील शारीरिक, मानसिक, आर्थिक, बौद्धिक, व्यावसायिक प्रगती करण्याकरिता हे माता अलक्ष्मी देवी आमच्या कुटुंबातील सर्वांचे शारीरिक, आर्थिक, बौद्धिक, सामाजिक, व्यावसायिक, वैवाहिक, संततीविषयक सर्व अडथळे दूर करून प्रत्येक कार्यामध्ये यश येण्याकरिता आपली बहीण लक्ष्मी देवी यांना त्यांचे पती विष्णू भगवान यांच्या समवेत माता सरस्वती, गणपतीसह ब्रह्मदेव आणि शिवपार्वती यांना आमचे घरी स्थिर वास्तव्याकरिता पाठवून द्या. आपली बहीण श्री लक्ष्मी देवी यांना त्यांचे पती विष्णुदेव यांच्या समवेत श्री महासरस्वती आणि विघ्नविनाशक श्री गणेश यांच्यासह शिवपार्वती कार्तिकेय यांना आमच्या घरी स्थिर वास्तव्याकरिता पाठवून द्या. नंतर ओम ह्रीं क्लीं ब्लूम एम महालक्ष्मी मम वांछितार्थ सिद्धी कुरु कुरु स्वाहा. तसेच ओम नमस्ते महालक्ष्मी करवीर निवासिनी त्वामहं प्रार्थये देवी वरम बुद्धिच देही मे हा मंत्र म्हणावा. या छोट्याशा उपासनेने आपले सर्व प्रश्न सुटतील, व्यवसायामधील अडचणी दूर होतील, डोक्यावरील कर्ज फिटण्यास मदत होईल, मुलाबाळांचे आरोग्य आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये भरीव वाढ होईल, तसेच सुवासिनी स्त्रियांचे सौभाग्यवृद्धी होऊन सर्वजण सुखी राहतील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.